बैलगाडीतून रुग्णालयात मंत्री हसन मुश्रीफांच्या मतदारसंघात आरोग्य सेवेची शोकांतिका. हे दृश्य एखाद्या जुन्या काळातल्या चित्रपटातील वाटू शकतात, पण ही आहे आजची महाराष्ट्रातली वास्तवाची एक काळीकुट्ट कहाणी. कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुक्यात एक वृद्ध महिला हॉस्पिटलमध्ये नेताना ॲम्ब्युलन्स नव्हे, बैलगाडीचा आधार घ्यावा लागतोय. आणि धक्कादायक म्हणजे ही घटना घडते राज्याच्या वैद्यकीय शिक्षण मंत्र्याच्या स्वतःच्या मतदारसंघात. गडहिंग्लज तालुक्यातील बड्याचीवाडी गावात राहत असलेल्या आजीबाईंची प्रकृती अचानक खालावली. गावकऱ्यांनी तातडीने डॉक्टरांना संपर्क केला, पण अडथळा आला रस्त्याचा, कारण गावात पक्का रस्ताच नाही. त्यामुळे ॲम्ब्युलन्स पोहोचूच शकली नाही. अखेर गावकऱ्यांनी मिळून बैलगाडी बाहेर काढली. कुठलीही तयारी नाही, नाही कोणतीही सुविधा, पण आजीबाईंचा जीव वाचवायचा होता. खड्ड्यांनी भरलेल्या मातीच्या रस्त्यांवरून गावकऱ्यांनी खांद्याला खांदा लावून बैलगाडी ढकलली आणि अखेर कसं तरी हॉस्पिटल गाठलं. गावागावात आरोग्य सेवा पोहोचवू, आरोग्य क्षेत्र बळकट करू हे शब्द मंचावर ऐकायला गोड वाटतात, पण बड्याची वाडीत ते पूर्णपणे खोटं ठरलं. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या मतदारसंघात जर ॲम्ब्युलन्स पोहोचू शकत नसेल तर मग त्यांच्या मंत्रिपदाचा खरा उपयोग काय? आरोग्य सेवेवर दरवर्षी कोट्यवधींचा खर्च होतो, पण बड्याची वाडीला एक पक्का रस्ता मिळत नाही. आज बैलगाडी वापरण्याची वेळ आली आहे, उद्या कोणाच्या जीवावर बेतेल. मंत्री महोदयांनी या गंभीर प्रकाराची दखल घ्यावी आणि बड्याचीवाडी गावात तातडीनं पक्का रस्ता व आरोग्य सेवा उपलब्ध करून द्यावी, हीच गावकऱ्यांची आणि आपलीही मागणी आहे. ही बातमी तुम्हाला अस्वस्थ करते का? मग शेअर करा, कारण गावागावातील आवाज पोहोचायला हवा खऱ्या लोकप्रतिनिधींपर्यंत.
काय कुठनं?
तुम्ही दिसते असा घ्या.
हा, तिकडे दे, ती घे जा.
पुढे जा, पुढे जा.
हळू आता हो. आणि जर कोण गडहिंग्लजमध्ये न्यूजवाला असेल तर आजच्या आजच न्यूजवाल्याला द्या, 500 रुपये जाऊ दे. फोटो मारा, फोटो मी पाहिजे. एक मिनिट.